कशाला गेली आज? हो बाहेर. अजिबात घरात जायचं नाही. इकडे बाहेर काय असेल ते बोलायचं, अजिबात घरात जायचं नाही.
तुझ्या पावर जेवढी ना तेवढी पावर काढती बादरने.
पावर मला, हा, मला पण बघायचं तुमची पावर.
तुझ्या नवऱ्याला घे बोलवून शिना, तुझ्या नवऱ्याला बोलवून घे पाठ कर ना.
हा, काय नवऱ्याला घ्यायची गरज आहे? मी एकटी समर्थ आहे. हा, बोलायला.
काय समर्थ का तुझं नाही काय सुद्धा, तुझा काय सुद्धा नाही.
हा, काय नाही म्हणजे
नवऱ्याला बोलवून घे तुझ्या. मी पण माझ्या किती
अजिबात मी कोणाला बोलवून घेत नाही ना, अजिबात घरात शिरायचं नाही, अजिबात यायचं नाही.
घरात शिरायचं नाही म्हणजे तसली ताकद मला दाखवू नको.
हा हा काय अजिबात होय, ताकद ताकद बघायची काय?
काय तसली ताकद मला दाखवू नको. घरात ना हाताला धरून बाहेर काढती या.
हा, मग बाहेर शिरायचं ना, अजिबात घरात यायचं नाही.
आ इसरले सगळे, इसरले काय?
हा, काय विसरली?
आ मुंबई पर्यंत नेले उरावर ना. नाही ती बंड माजवलाय निसता हिनं.
यायचं नाही, यायचं नाही घरात अजिबात. हा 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 माझ्या अजिबात यायचं नाही घरात. का काय काय म्हणून गरज आहे आत यायची? भांडी पाहिजे ती काय? हा, अजिबात बाय, अजिबात करून पाहिजे म्हणजे ह्याच्या आधी कळ नाही का यायचं?
तुला पाहिजे ती काय करून खाय, तुला पाहिजे काय नुसतं? आ
अजिबात यायचं नाही.
फाडून ठेवेन मी सर बागलाला.
काढून ठेवायचं म्हणजे काय शिवून दम लागाय? हा, अजिबात आत अजिबात यायचं नाही.
शिवतामला माझीच ठिके आणली ती, माझीच ठिके आणली ती या.
तुमची ठिकाणी ती या.
मी फाडीन बरं का सांगते या.
अजिबात फडायचं नाही काय नाही.
माझी मला भांडी नेऊ देते, फाडून टाकेन मी तुला सांगते.
हा हा
सुटसुटीत मराठला दांडगावा करू नको.
अजिबात घरात यायचं नाही, यायचंच नाही, मला येऊच द्यायचं नाही.
घरात यायचं नाही म्हणजे
आणि काय घ्यायचं नाही.
काय? तुझं एकट्याचं घर नाही, तुझं एकटीचं घर नाही.
एका घरातल्या एका सुद्धा वस्तूला हात लावायचं नाही.
तुझं घर आहे का एकटीचं?
म्हणून म्हणलं एका सुद्धा वस्तूला हात लावायचा नाही किंवा भांड्याला हात लावायचा नाही, काय नाही, अजिबात घरात यायचं नाही.
कशी लावायची नाही का?
यायचं नाही म्हणजे यायचंच नाही.
काय तुझं एकटीचं घर आहे का?
माझी एकटीच आहे.
का तुझ्या नावावर केलंय काय सासऱ्यानं?
बोला, मी इतक्या दिवस
तुझ्या नावावर केलंय काय घर?
नाव करायची काय गरज आहे?
मग इथं राहत होते म्हणजे कुठं?
इतक्या दिवस मी इथंच राहत होती म्हणल्यावर इथंच मी राहणार ना, दुसरीकडे कुठे जाणार आहे मी?
मग राह की माग माग राहा म्हणले ना तुला सासू सासऱ्या घरात. तिकडं पडते इकडं करू ना.
सगळं सास सासऱ्याच आहे.
मग आता कशी म्हणले सगळं सासू सासऱ्याचं आहे?
हा, मग तुम्ही कसं म्हणताय मागं राहा आणि पुढं राहा म्हणजे सगळं अजिबात जायचं नाही.
आता कसे म्हणले?
आज अजिबात फाडून टाकायची काय गरज नाही.
मी फाडून टाकेन बघा जोते, मी फाडून टाकून टाकेन.
ती का फाडलं ते?
मला हात जाऊ दे, मला हात लावू नको, मला हात लावू नको.
का फाडलं? काय अधिकार आहे तुम्हाला ते फाडायचा? अजिबात फाडायचं नाही ते. तुम्ही आणलं नाही किंवा हे केलं नाही, मी शिवून ते केलं.
मला सांगते शिव नाही तर त्याला काडी लाव तिकडं, मला जाऊ दे.
काडी लाव म्हणजे हा अजिबात जायचं नाही.
काडी लाव, मला जाऊ द्या. भांडी आणू दे माझी मला. तू तुझ्या इशाची घे की भांडी, तुझी तुझ्या इशाची. दुसऱ्याचं हिस्सा कशाला घेते का? तुला सगळं पाहिजे का?
काय पाहिजे म्हणजे सगळंच पाहिजे मला.
सगळं पाहिजे का?
हा बोला पुढचं. हा द्यायचंच नाही मला. म्हणजे इतका दांडगाव आहे, परत तिथनं यायचं चालत आणि इथं येऊन तमाशा करायचं काय?
चालत काय उडत यायचं आहे काय? मग चालत यायचं ना, गुणानं देऊ वाटत नाही तुला. मग काय करू? मग काय करू सांगे मला. घरात चालत तर पडदा आडवा लावती म्हणजे तुझ्या अंगात किती दांडगावपणा आहे.
जायचं नाही, जायचंच नाही.
आ कशी जाऊ देत नाही?
दांडगाव. हा काय कर नव काय
मग काय करायचं आता? काय करायचं नेमकं? काय करायचं? घरात ना हाकलून बाहेर धक्का देऊन काढती. तुझ्यात किती पावर आहे सांग बरं. आ
तुमची पावर नाही का? तुम्ही येताय सरळ डायरेक्ट घरात म्हणजे.
मग काय करायचं?
हा काय करायचं म्हणजे काय करायचंय?
सासू सासऱ्याचं घर आहे, येणारच मी. तुझ्या अडवायची मला काय गरज आहे?
इतक्या दिवस सासरच घर दिसलं नाही, आताच कुठनं दिसलं?
इतक्या दिवस सगळं रीतीनं नियमानं होतं, त्यामुळे दिसलं नाही.
हा
आता रीतीनं नाही म्हणून दिसतंय.
कसे रीतन नियम?
आ?
मला तर शिकवू नको तसले रीतन नियम.
अरे तू बोलू नको.
हा, काय बोलायची गरज आहे?
म्हणून म्हणलं जाळ काढीन.
हा, आवाज करायला ही असलं धिंगाणं घालून तुम्हाला आवाजाव करत बसू काय?
धिंगाणं म्हणजे कोण घालतं? मी एकटी घालते का धिंगाणं? मी एकटी धिंगाणं.
तुम्ही सुरुवात केली, तुम्ही सुरुवात केली. हा, कशी गोडी?
तुला गोडीत किती वेळा सांगितलं? गोडीत किती वेळा?
ही गोडी आहे काय?
तुझा संसार आहे ना थाट तिकडे तुझ्या तुला दिलाय ना संसार तुझी, तू घे की जे आहे ते घेच ना ग.
हा,
सासू सासऱ्याचं आहे ते.
काय काय घ्यायचंय तुम्हाला नेमकं?
आ काय घ्यायचंय म्हणजे?
काय घ्यायचंय या? हा, काय अजिबात यायचं नाही घरात.
तू बागलं लागू माग
हा,
सगळं तुला आयतं पाहिजे काय ज्योती?
कशा जायचं?
आ
आणि कूलर पशी पण झोपती म्हणून सांग.
मग झोपत नाही का?
कूलर बंद पडलेला माहित आहे का?
सासरा कशाचा बंद पाडला?
हा,
तो तर बंद पाडला त्याला लावून लावून लावून.
लावून लावून.
आ
आणि कवा दिसली मी तुम्हाला? म्हणजे असलं खोटं बोलायला शिकला काय?
खोटं का? तू किती खरं बोलते?
हा, वाऱ्याला झोपती या.
तू किती खरं बोलते सांग की.
म्हणजे एवढं आहे तर आम्हाला काय तुम्ही आणून देता काय?
तू किती खरं बोलते? कोण कोण आणून काय ती सासऱ्याचं कूलर नाही का?
हा, तुम्ही आणून देता काय मला एवढं? हा,
तुझा आहे का कूलर? ती कुणी आणलाय?
कूलर कुणाचा पण असू द्या, मामा आणू द्या, पण ती बंद पडलाय आणि त्याच्या कूलरच्या वाऱ्याला मी बसते काय?
मामाने आणलाय ना कूलर ती? हा कुणी बंद पाडला? कुणी बंद पाडला सांग की मला, बंद कुणी पाडला?
घरात काय मी एकटीच राहते काय म्हणून लागला काय सांगायला?
कोण राहतंय घरात? नवरा बायको तुम्ही, कोण आहे दुसरा घरात?
हा, मग त्यांच्याकडून काय झालं असलं तर लगेच डायरेक्ट नाव सांगताय काय माझं?
अगं मग तुम्ही एका घरात राहता की? एका घरात राहता का नाही?
हा, डोकं चालाय पाहिजे जरा, बोलताना विचार करत जावा.
आ कशाचा विचार करायचा आहे?
हा, अजून अरे तुला बोला जाऊ नको, आवाज आव करत जा.
कशाचा काय आजपर्यंत विचार? अगं तुझ्याकडनं मला अपेक्षाच नाही आवाजावाची, अपेक्षाच नाही, अपेक्षाच ठेवू नको.
तुमच्याकडनं काय अपेक्षा ठेवायची असली काय? हा, अपेक्षा ठेवू नको
तुला स्वार्थ सुटलाय, असे सुटले तुला म्हणून घरात येऊ दे ना.
असं आहे काय? तुम्हाला किती स्वार्थ सुटलाय की लगेच डायरेक्ट.
आ मग सुटलाय मला, सुटलाय माझा हिस्सा मी घेणार.
हा, इसा
तुला सुटतोय म्हणलं मला नाही का?
आणि पूर्वीला बसून कुठं भांडी घासली बा माहित नाही काय?
कधी घासली?
हा, इतक्या दिवस केलं की मी, आता कर की तुझी तू.
कोणच्या काळात पोरीला घेऊन भांडी घासली? आयत बसून खात होती की, आयत बसून शिना बाहेर सुद्धा निघत नव्हती.
मग आता काय? हा, कशात आहेत? अरे देवा, तुम्ही आयतं घातलं ना मग ते झालं असतं सगळं.
आ म्हणून म्हणलं आयत बसून खाल्लं तवा सुसून आईला, आता सुसायला लागलं.
हा, म्हणूनच म्हणलं अजिबात नाही तसलं. बसून बसून, होय होय बसून.
हा तवा गुदगुल्या होत होत्या.
अव लेकरानं तांबे भरून नाही दिलं तर आईला राग येतो.
वाय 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 आईला येतो, तुला येणार की, तुला राग येणार ग.
आणि तुम्ही म्हणायला लागला तुम्ही आयतं सांभाळायचा काय मला? अयो, तुम्ही आयतं सांभाळायचा म्हणून म्हणलं.
म्हणून म्हणलं तुला, तुला राग येणार.
हा, इतक्या दिवस मला आयतं सांभाळलं ना, बघू किती सांभाळलं काय, मी पण बघते.
तू कशी मला देत नाही ना घरात.
हा, कशाने मला आयतं सांभाळलं?
काय बघणार आहे तू मग?
हा, वायलर मला आयतं सांभाळलं काय?
सांभाळलं नाही का कुणी? कुणीच सांभाळलं नाही का तुला?
हा, कुणी सांभाळू द्या, ती माझी होती म्हणून त्यांनी सांभाळलं.
का हाय मी पण त्यांची होती, मी पण त्यांची होती.
तुमचा काय बोलायचा संबंध आहे? काय बोलायचा संबंध आहे? हा, ते तुमचं ते बघून घ्या, पण माझा आयतं खाली तर इथनं पुढं काढलं मी बघून घेईन मग.
आहे माझा संबंध. संबंध कसा नाही? आ काय का काढणार? 10 वेळा मी काढणार, 10 वेळा मी काढणार.
हा, काय काढायची गरजच नाही, गरजच नाही, अजिबात बोलायचं नाही मला.
गरज कशी नाही?
आणि बोलायचं तुमचं तर मला काय पूर्णपणे काय सुद्धा अधिकार नाही.
बोलणार मी. तुझा काय संबंध आहे मला अडवायचा?
हा, अडवायचं म्हणजे इतक्या दिवस तुम्हाला कळलं नाही, ते आता मला येऊन लागला काय पांढरून घ्यायला?
तुझा काय संबंध आहे मला अडवायचा? आ तुला होलाचं पाणी प्यायला लागतंय, नरडी गोड करताय, पाणी पाय पडून पाणी भरताय, पैसेच कळत नाही का?
ते द्यायचं कळत नाही का?
पैसे द्यायचं कळत नव्हतं का?
दांडगावा कोण करताय? तुमचं सगळं.
ना पैसे दिले नाही म्हणून डायरेक्ट हिस्सा मागायचं का?
मग?
हा.
तुम्हाला सगळं पाहिजे काय?
तुम्हाला पाहिजे काय हे करायचं तुम्हाला किती पाहिजे?
गुन्हा दे.
मला जसं हाऊस तसं तुमचं पण आहे ना.
काय? गुन्हा दे.
तुम्हाला द्यायचं जायचं काय? हिस्सा पाहिजे तर भांडी पाहिजे ते तुम्ही स्वार्थी नाही का? तुम्हाला हाव नाही का?
मग मी म्हणते की स्वार्थ कशाचा आहे? हिस्सा आहे की माझा हक्क आहे, मी घेणार.
कशाला
मला दिला तर भांडून घेणार आणि माझ्या तुझ्या इशाच तुला घेऊ देणार नाही.
अहो ती हक्क तर पहिलंच घालवायचं असतं तर.
तुझ्या इशाला तुझ्या इशाला जे येणार आहे ना ती सुद्धा तुला घेऊ देणार नाही, एवढं लक्षात ठेव. हा.
माझ्या हिशाची काय?
नाही घेऊ देणार.
काय गरज आहे?
काय गरज आहे म्हणजे?
माझ्या हिशाची म्हणल्यावर-
तू जेवढी आडवी चालते त्याच्या 10 पटीने तुला आडवी चालणार आहे.
एकरी कोण मग करणार करणार.
हा. करणार पण तुला नमुनाच दाखवणार माझ्या हा.
आणि त्या एकरात जाय नाही का म्हणजे पिकवायचं नाही आणि ती एकर इकून तुम्ही ही वाटा काढायला जाणार काय?
तुझ्या वैतागानं जाणार आम्ही. हा, पण तुला नमुनाच दाखवणार.
तुम्ही आम्हाला राहायच केलं जा वाटायला का जायचंय?
मग जा की. मग तुला मी म्हणलं का जा?
हा, तुम्हाला सगळं रान रिकामं सोडू का इथं?
तुला जा म्हणलं का मी इथनं?
हा, म्हणून म्हणलं ही रान रिकामं सोडू काय?
तुझ्या तोंडात येतं, तू जा गे कुशाल.
तुम्ही जा म्हणला.
कधी म्हणलं?
हा, मी म्हणलं ना मी जाते तर मला लगेच जा म्हणताय म्हणजे मी काय तुम्हाला ऐकू वाटतंय बरोबर आहे हा.
मग जा. मी तुला म्हणलं का जा? वैतागली वैतागली तर जा.
म्हणून म्हणलं आयतं का मला पाहिजे काय परत? सगळं ती पण गेली मग आम्ही पण.
तुला आयतं पाहिजे. तुला आयतं पाहिजे तुला.
हा. कशाला मला
हा, तुला आयतं पाहिजे आहे.